नमस्कार. आज अ, आपण थोडंसं मेंढीपालनाबद्दल थोडंसं बोलूया. <clears throat> खूप साऱ्या लोकांना वाटतं की माझ्याकडे भांडवल नाही, मग माझं मेंढीपालन सक्सेस होईल का? किंवा माझ्याकडे भांडवल कमी आहे, मी करू शकतो का? तर भांडवलाच्या काही गोष्टी ह्या मेंढीपालनामध्ये येत नाहीत. थोडंफार भांडवलामधनं सुद्धा मेंढीपालन होतं, काहीही त्रास होत नाही. आता आमच्याकडचंच उदाहरण देतो. माझ्याकडे एका मित्राने एका शेळीपासून त्रेपन्न शेळ्या केल्यात आहे. आत्ता लेटेस्ट त्याच्याकडे त्रेपन्न शेळ्या आहेत. भांडवल कमी आहे, घरची परिस्थिती खराब आहे, काहीही होत नाही. आणि असं थोडी नाही ज्याच्याकडे भांडवल आहे त्याचं सक्सेस झालं, ते पण फेल झालेले आहेत. कोणाचं सक्सेस होतं? ज्याच्यात हिंमत आहे, करण्याचा प्रयोग करण्याची ताकद आहे किंवा चिकाटी आहे ना, ह्याचं कधीच फेल जात नाही. भांडवलापेक्षा तुमची बुद्धी किती काम करते ना ह्या व्यवसायात, हे सर्वात महत्त्वाचं असतं. भांडवल काय करणार आहे तुम्हाला? भांडवल करून काय ह्यांना पैसे खायला घालायचे? तर त्याच्यापेक्षा तुमची बुद्धी ह्यांच्यामध्ये किती काम करते हे सर्वात महत्त्वाचं असतं. जेवढी तुमची बुद्धी ह्याच्यामध्ये काम करेल तेवढं तुम्ही ह्याच्यामध्ये सक्सेस असणार आहे, आणि जेवढी तुमची बुद्धी स्लो काम करणार तेवढं तुमचं लॉसमध्ये असणार आहे. हे यातलं एक जिवंत उदाहरण असतं. आता संध्याकाळची वेळ आहे, आपण दिवसभर काही ना काहीतरी काम करत असतो आणि संध्याकाळच्या शेडमध्ये येऊन निवांत असं बसत असतो. जेवढा दिवसभराचा थकवा असतो ना, तो ह्या शेडमध्ये आल्यानंतर अगदी रिलॅक्स होतो. कारण ही बघू शकता सर्व साईडनं जी चाललेली आहे खेळपट्टी, हे तुम्ही कितीही टेन्शनमध्ये असाल, कितीही दिवसभर ता-, काम करून या, आणि संध्याकाळी जेव्हा हे असे दिसतं ना शेडमध्ये किंवा आपल्या आजूबाजूला, तेव्हा तुमचा थकवा अजिबात राहत नाही. आणि राहिला प्रश्न हा भांडवलाचा, भांडवलाचा अजिबात काही टेन्शन नसतं, फक्त तुमच्याकडे जिद्द असली पाहिजे. जर काय माणसाच्या अंगामध्ये जिद्द असेल ना, तर भांडवल कुठूनही उभं करू शकतो. आणि तसं पाहायला गेलाच, जे कोणी मोठी व्यक्ती झालेले आहेत, जे काय एक्स वाय झेड असतील, त्यां-, ज्यांचं आत्मचरित्र लिहिलं जातं ना, त्यांचं आत्मचरित्र चरित्र काढून पहा, त्यांच्या पहिल्याच पेजवर कुठेतरी लिहिलेलं असेल यांची कुठल्या तरी गावातनं खेड्यातनं सुरुवात झालेली असते आणि ते एवढ्यापर्यंत पोहोचलेले असतील. का तर जिद्दीच्या जोरावरती पोहोचलेले असतात. कारण जिद्द होती, करण्याची ताकद होती, त्याच्यामुळे ते तिथपर्यंत पोहोचलेले असतात. तसं आपल्याला पण ह्या व्यवसायामध्ये काही एवढं अवघड नाही आहे. आज माझ्याकडे आहे म्हणून मी सांगतोय किंवा तुमच्याकडे नाही, अशातली काही गोष्ट नाही. प्रत्येकाकडे हे एक्स वाय झेड जे काय असतं ते येणारच असतं. फक्त तुम्ही किती सांभाळताय आणि तुमची ह्याच्यामध्ये काम करण्याची इच्छाशक्ती किती आहे त्याच्यावरती हे सर्व काय अवलंबून असतं. त्याच्यामुळे तुमच्याकडं आर्थिक परिस्थिती कमी आहे किंवा आर्थिक बल जास्त आहे अशा काही गोष्टीचं इथं काही एक येत नाही. आर्थिक परिस्थिती जरी कमी असली तरी हे करता येतं आणि आर्थिक परिस्थिती चांगली असली तरीही करता येतं. आता आर्थिक परिस्थिती कमी असेल तर आपण आज एवढं मोठं शेड वगैरे काही बांधू शकत नाही, थोडंसं ग्राउंड लेवलला वगैरे करून करता येतं. आणि आर्थिक परिस्थिती चांगली असेल तर असं ग्राउंडपेक्षा एवढ्या उंचीवरती शेड बनवणे, एलिव्हेटेड वगैरे अशा काही गोष्टी करून येतात. एवढाच फरक होतो. जरी आर्थिक परिस्थिती असली तरी चारा पिकवावाच लागतो आणि जरी आर्थिक परिस्थिती नसली तरी चारा हा पिकवावाच लागणार आहे.
आणि हे चाऱ्याशिवाय चालणारं गणितच नाही. तुम्ही काय ह्याला दुसरं काय खायला घालणार आहे? चाराच घालायचं तुम्हाला. खुराक नकाच घालू, मी सांगतोय ना, खुराक घालूच नका तुम्ही, काहीही होणार नाही. फक्त चारा कुठला बनवायचा? क्वालिटीचा चारा बनवायचा. खुराकाची गरजच नाही ना. कोण म्हणतं खुराक द्या? कुठल्या शिक्षकानं किंवा कुठल्या शास्त्रज्ञानं लिहून ठेवलेलं आहे की मेंढी पालनात खुराक द्या? आपल्याला हौस, आपल्या आपलं पोट भरत नाही म्हणून यांना खुराक घालायचे का? तर आपल्याला किंमत कमी येते, ह्याच्यामुळे आपण यांना खुराक घालतो. नाही तर ह्यांच्या कुठल्याच अभ्यासात किंवा कुठल्याच पुस्तकात लिहिलं नाही की ह्या मेंढ्यांना किंवा शेळ्यांना खुराक घातलंच पाहिजे, असं कुठंच आहे नाही. ॲक्च्युली ते आपणच बनवलेलं आहे, कारण आपल्याला ह्यांना तीन महिन्यात विकायचं असतं. आता हा बघू शकता दीड महिन्याचा आहे. मला माहिती आहे ह्याला तीन महिन्यात विकायचं आहे तर ह्याला खुराक दिलंच पाहिजे. तसंच आपण ह्याच कारणामुळे खुराक देण्याचं चालू प्रमाण जे झालं आणि थोडं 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 करत करत एकदम हाय लेवलपर्यंत आपण खुराक घेऊन गेलेलो आहे, कारण आपल्याला ते चेनच पडत नाही ना. आज माझ्याकडे हे जर तीन महिन्यात वीस किलो असेल तर पुढच्या वेळी मी तीन महिन्यात पंचवीस किलो कसं होईल ते बघेन, त्याच्या पुढच्या महिन्यात अजून कसं वाढेल हे बघेन. का तर मला ओढ लागलेली असते ना, कारण आर्थिक बजेट करायचं असतं. त्याच्यामुळे काय होतं की आपण ह्या सर्व गोष्टीमध्ये पैसा खर्च करत असतो. पैसा खर्च न करता जर करायचा असेल तर चाऱ्यावरती फोकस करायचा, खुराकावरती फोकस न करता. फक्त ही जी लहान गँग असते ना, छोटी पिल्लं, ह्यांना मात्र खुराक द्या. कारण ह्यांना जर खुराक नाही ना दिला तर दुधाचा थोडासा प्रश्न येतो, कारण ही दोन तीन असतात. आमचा बंटू सेठ इकडे खाली बसलेला आहे, ह्यो आपला बंटू सेठ आहे, ह्यो कमी दूध पितो, म्हणजे तिसऱ्या पिल्लातला आहे. कुणाचीही मादी असू द्या, कोणतीही मादी असू द्या, तिला जाऊन पिते, काही फरक नाही. पण पाजत नाहीत, पण आम्ही काय करतो, थोडीशी मग पकडतो तिला एखादीला आणि तिचं दूध हिला पाज ह्याला पाजत असतो. का त्याला थोडंसं पोटभर कमी मिळतं, कारण त्या ह्या ज्या दोघी आहेत ना त्या जास्त प्रमाणात पितात. म्हणून आम्ही काय करतो, ह्यांना खुराकावर लवकर घेतो. आता ह्या ज्या दोन आहेत त्यांच्या, म्हणजे ह्याच्याबरोबरच्या दोन फिमेल ज्या आहेत ना त्यांना खुराकावर घेतलेलं आहे. कारण काय आहे, ह्याला पिल्लाला दूध मिळलं पाहिजे. म्हणून काय करायचं, आर्थिक गणित असो किंवा नसो काहीही फरक पडणार नाही. आर्थिक गणितापेक्षा तुमची इच्छाशक्ती आणि चारा करण्याची कॅपॅसिटी किती आहे त्याच्यावरती तुमचं मेंढी पालन किंवा तुमचं शेळी पालन जे काय असेल ते एक्स वाय झेड चालू राहू शकतं. आर्थिक परिस्थिती हे म्हणूनच चालू राहील अशातली कुठलीच गोष्ट नसते. कारण आर्थिक परिस्थिती ज्यांची चांगली होती त्यांचेही शेड बंद झालेले आहेत आणि बघायचे असतील तर तुम्ही पाहू शकता, काही हरकत नसते. आर्थिक परिस्थितीचा आणि आर्थिक पैशांचं ह्याच्याशी काही घेणं नसतं. फक्त एकच असतं की शेडचं आणि ग्राउंडचं, ह्या दोनच गोष्टी पैशामध्ये बदल होऊ शकतात, बाकी ह्यातला कुठलाच बदल होऊ शकत नाही. आणि पैसा असेल तर ह्या मोठ्या प्राण्यांना आपण खुराक घालू, पण ह्यांना खुराक घालायची गरजच नसते. बिना खुराकावर जेवढं तुम्ही कराल तेवढं सर्वात उत्तम असतं. त्याचं कारण सांगतो, जेवढं खुराक द्याल तेवढं प्रत्येक प्राण्याला खुराक द्यायच द्यावं लागेल.
एवढं जर खुराक देत बसलो तर आपल्याला काय परवडणार आहे? नुसताच ह्यांना खुराक घालवून आणि नुसताच ह्यांना बॉडी वाढवून काय फायदा होणार नसतो. तर ह्या लहान पिल्लांना चांगलं केलं एकदा तीन चार महिन्याची की यांना खुराकाची गरज लागत नाही. त्याच्यामुळं आर्थिक परिस्थिती आहे किंवा आर्थिक परिस्थिती कमी आहे किंवा योग्य वेळेची वाट पाहीन असल्या काही गोष्टींची गरज नसते. तुमच्या मनात आलं ना, तुम्ही जे काही काम करताय त्याच्याबरोबर एक प्लस एक ठेवा. एकाचे पाच व्हायला काय वेळ लागत नाही, थोडंसं लेट होतं, पण ती नंतर जेव्हा आपल्याकडे होतात हळूहळू step by step step by step वाढतच जाणार आहे. आणि एवढा पण कुठला शेतकरी असा मध्यमवर्गीय नाही आहे की ज्याला दोन प्राणी घेऊ शकत नाही. एक मेल आणि एक फिमेल तर घेऊ शकतो, कसाही घेऊ शकतो. ठेवा ना, काय होत नाही. एक वर्ष समजायचं आपण काहीच केलं नाही, दहा हजार रुपये पडले, म्हणजे दहा हजाराची शेती केली ना आपण लॉस झालो असं समजायचं आणि चालायचं आणि ते घेऊन ठेवायचं, काहीही होत नाही. आणि तेच नंतर एक वर्षाने बघायचं काय होत आहे आणि किती पैसे होत आहेत त्याचं. कारण काय होतं, एक वर्षानंतर तुम्हाला जे काही तुम्ही दहा हजार इन्व्हेस्टमेंट केलं होतं ते एकदम त्या लेवलमध्ये येतं ज्या पद्धतीनं तुम्हाला पाहिजे असतं. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये आर्थिक गणिताचा किंवा आर्थिक माझी बाजू ब मजबूत आहे म्हणजे मी सक्सेस होईन असं काही नाही. तुमचं जे काही सिस्टम आहे किंवा जी काही योजना आहे ती जर एकदम सक्षम असेल ना तरच सक्सेस होणार आहात. त्याच्यामुळे आर्थिक गणिताचा ह्यांच्याशी काही घेणं देणं नसतं. ह्यांना फक्त दोनच गोष्टी, एक तर राहायला चांगलं आणि खायला चांगलं. बाकीचं ह्यांना काही तुमचं आर्थिक गणिताशी घेणं देणं नसतं. ह्यांना खायला चांगलं दिलं की ही पिल्लं चांगली देणार आहेत, आणि ह्यांना राहायला चांगलं असलं की आजारी पडणार नाहीत. ह्या दोनच गोष्टी ह्याच्यामध्ये असतात, बाकीचं ह्यांना काहीच नसतं. आर्थिक गणित असो नाहीतर नसो, काहीही होणार नाही. आणि ही आता बघू शकताय, दिवसभर मी म्हणजे आज दिवसभर भात कापत होतो आणि आता जस्ट आलेलो शेडमध्ये, तरी बघू शकता हे कायच म्हणजे इथं आल्यानंतर जे रिलॅक्स वाटतं ना एकदम, म्हणजे दिवसभराचा थकवा जातो. कमीत कमी मी अर्धा ते पाऊण तास येऊन ह्या शेडमध्ये बसत असतो, काहीच काम नसताना. कॅमेरा आहे, कॅमेऱ्यातून मोबाईलवर दिसतं, तरीसुद्धा संध्याकाळ झाली की सात ते आठ वाजता मी ह्या शेडमध्ये येऊन बसत असतो. आता बघू शकता ह्यांना काय म्हणजे वेगळं काय केलेलं नाही किंवा काय नाही, तरीसुद्धा हे दोन दिवसाचे प्राणी माझ्याबरोबर खेळत आहेत. का? त्यांना माहिती आहे हा आपल्याबरोबर खेळत असतो. हे आमचं सात महिन्याचं आहे, सहा साडेसहा महिन्याचे तरी खेळायला बघतं माझ्याबरोबर, अजून सुद्धा खेळते इथं. आणि हा पैलवान आता, आणि आज आपल्याकडचा शिवा जो आहे तो बुकिंग झालेला आहे, तो जाणार आहे. त्याच्यामुळे ही बाकीची गँग जी राहिली ही आपल्याकडे अशीच राहील, तुमच्याकडे ही अशीच राहील. फक्त आर्थिक बजेटचं काही घेऊ नका, फक्त चालू करण्याची विचार करा.
आणि एकदा का तुम्ही चालू केलं ना, एक पासनं चालू करा, काही होत नाही. दहाच पाहिजेत आणि पन्नासच पाहिजेत आणि शंभरच पाहिजेत अशातली काही गरज नाही. एक पासून चालू करा. कारण मी त्या मित्राकडे गेलो होतो तर एक पासून चालू केलेला, आज बावन्न शेळ्या आहेत हा, लहान मोठी पिल्लं वगैरे पकडली तर. मग जर काय आपल्याकडे त्याच्याकडे होऊ शकते तर आपल्याकडे पण होऊ शकतं, त्याच्यामुळे काही नाही. एक प्लस एक नेऊन ठेवा घरी, लहान पोरावानी सांभाळा, एकदम लहान पोरावानी राहिला तर बघू शकते ते कसं करते लहान पोरावानी. तसंच हे लहान पोरावानी करेल. दिवसभर तुम्ही जे आला असाल काम करून त्याचा थकवा एकदम दूर जाईल. फक्त सुरुवात करण्याचा विचार करा, आर्थिक बजेटचा विचारच करू नका. फक्त सुरुवात कशी करता येईल त्याचा विचार करा. त्याच्यानुसार तुमचं नाही सक्सेस झालं तर मग मला विचारा.